नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मार्गशीर्ष हा पवित्र महिना 2 डिसेंबरपासून चालू झाला आहे. बघा, 2 डिसेंबर सोमवारपासून मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे आणि ह्या महिन्यामध्ये बऱ्याच महिला महालक्ष्मी व्रत करत असतात. महालक्ष्मी व्रत करत असताना आपल्याकडनं जर का काही चुका झाल्या किंवा नकळत माहिती नसल्यामुळे काही चुका झाल्या तर बघा याचे परिणाम आपल्यालाही भोगावे लागू शकतात. त्याचप्रमाणे दत्त जयंती जवळ आलेली आहे आणि खंडोबा नवरात्र देखील चालू आहे. यामध्ये काही जण खंडोबा नवरात्रीच्या सेवा करतात, काही जणांनी स्वामींच्या सेवा चालू केल्या आहेत. दत्त जयंतीनिमित्त काहींनी दत्तांच्या सेवा चालू केलेल्या असतील, पारायण चालू केलेले असतील आणि त्यातच महालक्ष्मी व्रत देखील मार्गशीर्ष महिन्यात आपण करत असतो. तर बऱ्याच जणांना प्रश्न असतो, आम्ही 2 व्रत करू शकतो का? आम्ही सेवा करत आहोत, मग आम्ही महालक्ष्मी व्रत करू शकतो का? त्याचप्रमाणे आपल्याला जर का काही कारणास्तव महालक्ष्मी व्रत करायला शक्य नसेल, जमत नसेल, आपण कुठल्याही सेवा करत नसाल, आपण कुठलेही उपाय करत नसाल, आपण उपवास करत नसाल, तरी देखील या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करत असते. बघा, माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करत असते आणि म्हणूनच आपण जर का कुठलीही पूजा पाठ, उपवास, सेवा करत नसलो तरी देखील आपल्या हातून जर का ह्या कळत नकळत काही चुका झाल्या तर याचे परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. आणि ह्या चुका कोणत्या आहेत, कोणत्या चुका आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यात करायच्या नाही, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मिळेल. त्याचप्रमाणे जर का तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी नक्की लिहा. जर का तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा पवित्र आहे आणि ह्या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात स्त्री असो किंवा पुरुष असो, आपल्या सर्वांना हे नियम पाळायचे आहेत. तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील हे नियम आपल्याला पाळायचे आहे, कारण या काळामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या आजूबाजूला आपल्या घरात वास करत असते आणि आपण हे व्रत आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी, माता लक्ष्मी अखंड वास करावा यासाठी करत असतो आणि म्हणूनच आपल्या सर्वांना तुम्ही हे नियम सर्वांनी पाळायचे आहेत. आता सर्वात अगोदर म्हणजे बघा, सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ करत असतो. तुम्ही या संपूर्ण महिन्यात किंवा तुम्ही फक्त गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाका, थोडंसं गंगाजल टाका. तुमच्याकडे जर का पंचगव्य असेल तर तुम्ही पंचगव्य अंगाला लावून त्याने आंघोळ करा. जर का गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर पाणी टाका आणि याने आंघोळ करा.
यामुळे काय होतं तर आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं आणि आपण जर का दिवसभरात जे पण काही व्रत, उपवास किंवा सेवा करू याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. आता जरी तुम्ही व्रत करत नसाल, उपवास करत नसाल, सेवा करत नसाल तरी देखील आपण आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. ज्यांना रोज ह्या वस्तू टाकून अंघोळ करणं शक्य असेल त्यांनी ह्या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात रोज अंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाका किंवा किमान तुम्ही गुरुवारी तरी ह्या वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे. बघा, जरी तुम्ही व्रत उपवास करत नसाल तरी देखील ह्या वस्तू टाकून अंघोळ केल्याने आपल्याला संपूर्ण दिवस हा पॉझिटिव्ह जातो. संपूर्ण दिवस आपल्या अवतीभोवती ही पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि यामुळे आपल्यात सकारात्मकता निर्माण होते. त्यानंतर म्हणजे बघा, तुम्हाला संपूर्ण महिनाभर शक्य झाल्यास तुम्ही रोज सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अंघोळ झाल्यानंतर तुम्ही सकाळी सूर्याला अर्घ द्यायचा आहे. जर का रोज अर्घ देणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त गुरुवारी अर्घ दिलं तरी चालेल. बघा, ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देण्यासाठी तुम्ही तांब्याचा लोटा भरून पाणी घ्या, त्यात थोडीशी हळद, कुंकू, थोड्याशा अक्षता टाका. लाल फूल असेल तर लाल फूल घ्या आणि तुम्हाला हे सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना काही चुका होता कामा नये. बघा, आपण सूर्याला अर्घ देतो त्यावेळेस ते पाणी आपण जमिनीवर टाकत असतो आणि ते पाणी आपल्या पायंदळी येतं किंवा आपल्या पायावर उडतं, तर ही चूक आपल्याला करायची नाहीये. तुम्ही एखाद्या झाडाच्या कुंडीत पाणी ओता म्हणजे ते पाणी तुमच्या पायावर उडणार नाही किंवा एखाद्याच्या पायंदळी ते पाणी येईल अशा ठिकाणी सूर्याला तुम्ही अर्घ देऊ नका. तर ह्या चुका आपल्याकडनं कळत नकळत होत असतात, तर ह्या चुका आपल्याला करायच्या नाही. यानंतर महत्त्वाचं म्हणजे जसं आपण श्रावण महिना पाळतो, श्रावण महिन्यात मांसाहार करत नाही, त्याचप्रमाणे या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला मांसाहार करायचा नाहीये. आपल्या घरात आपल्याला नॉनव्हेज करायचं नाहीये. बघा, तुमच्या घरात जर का ह्या गोष्टी तुमचे घरचे पाळत असेल तर अतिउत्तम, आणि जर का तुमच्या घरात ह्या गोष्टी पाळत नसेल किंवा मांसाहार हा तुमच्या घरात करावा लागतच असेल, तुमच्या घरातील माणसं ऐकत नसेल तर तुम्ही घरात मांसाहार बनवला तरी चालेल, परंतु जे उपवास करत आहात, तुम्ही उपवास करत असाल, व्रत करत असाल तर तुम्ही चुकूनही मांसाहार हा करू नका. तुम्ही संपूर्ण महिनाभर मांसाहार हा करू नका. शक्य झाल्यास तुम्ही गुरुवार सोडून इतर दिवशी घरात मांसाहार करा, परंतु चुकूनही गुरुवारी घरात मांसाहार करू नका. त्यानंतर बघा, आता महिला म्हटलं तर घरात स्वयंपाक महिला बनवत असते आणि घरात नॉनव्हेज जरी करायचं झालं तर शेवटी ते महिलेला बनवून द्यावं लागतं. मग तुम्ही व्रत करत असाल, उपवास करत असाल तर मी मांसाहार बनवून देऊ शकते का? तर बघा, ना इलाज असल्यामुळे तुम्ही मांसाहार करू नका, खाऊ नका. गुरुवारी मांसाहार घरात करू नका. तुम्ही घरात बनवून देऊ शकतात इतरांना, पण तुम्ही स्वतः मांसाहार करू नका.
शक्य झाल्यास जर का एखाद्या घरात मांसाहार कधी पण केला जात असेल, गुरुवार सोमवार पाळले जात नसतील तर मग काय करायचं? तर बघा, मग अशा वेळेस तुम्ही हे महालक्ष्मीचे व्रत नाही केले तरी चालतील, परंतु गुरुवारचं मांसाहार करून महालक्ष्मीचं व्रत तुम्ही जर का करत असाल तर बघा या व्रताचं तुम्हाला काहीच फळ मिळणार नाही. हे व्रत आपण स्वतः आपल्यासाठी नाही करत, तर आपण आपल्या घरासाठी करत असतो, आपल्या पूर्ण फॅमिलीसाठी हे व्रत करत असतो. त्यामुळे हे नियम घरातील सर्वांनी निदान गुरुवारी तरी पाळले पाहिजे. आता बघा, काहींचा प्रश्न असतो की ताई हे व्रत कोण करू शकतो, आम्ही कुमारिका आहेत, विधवा आहेत, आम्ही व्रत करू शकतो का? तर बघा, हे व्रत आपण आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी करत असतो, लक्ष्मीसाठी करत असतो. त्यामुळे हे व्रत कुमारिका करू शकते, सुवासीन महिला करू शकते आणि विधवा जरी महिला असली तरी देखील हे व्रत तुम्ही करू शकतात, स्त्री करू शकते. त्याचप्रमाणे पुरुषांची इच्छा असेल तर पुरुष देखील हे व्रत करू शकतात. त्यानंतर या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला होतील तेवढ्या सेवा करायच्या आहे. माता लक्ष्मीची सेवा करायची आहेच, त्याचबरोबर आपल्याला श्रीहरी भगवान विष्णू यांच्या देखील सेवा करायच्या आहेत. मग तुम्ही यांच्या स्तोत्राचं पठण करा, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करा, विष्णू गायत्री मंत्राचं पठण करा, विष्णू लक्ष्मी मंत्राचं पठण करा. तुमच्याकडनं होतील तेवढ्या तुम्ही सेवा या महिन्यात करायच्या आहे. शक्य झाल्यास तुम्ही मोबाईलला लावून किंवा यूट्यूबला लावून या स्तोत्राचं मंत्राचं तुम्ही घरात श्रवण करू शकतात. बघा, तुम्ही जर का मोबाईलला, टीव्हीला किंवा इतर ठिकाणी तुम्ही हे स्तोत्र मंत्र लावले तर बघा याचा परिणाम आपल्या घरावर होत असतो, घरातील लोकांवर देखील होत असतो. कारण एरवी जेव्हा आपण ह्या गोष्टी लावतो त्यावेळेस माता लक्ष्मीचा एवढा प्रभाव नसतो, परंतु ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्वतः माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करत असते. त्यामुळे तिची जितकी सेवा होईल, जितकं आपल्या घरात गुणगान होईल, तेवढी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. त्यामुळे आपण ह्या गोष्टी होतील तेवढ्या गोष्टी आपण ह्या करायच्या आहेत. यानंतर आपण हा संपूर्ण महिना दररोज आपला दरवाजा स्वच्छ ठेवा. दरवाजाचा उंबरठा स्वच्छ करा, बाहेरचा परिसर स्वच्छ करा. उंबरठ्यावर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही दररोज हळदीचं लेपन करा. रोज करणं शक्य नसेल तर किमान गुरुवारी तरी तुम्ही मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. रोज तुम्हाला तुमच्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करणं शक्य नसेल तर तुम्ही छोटीशी का होईना दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावलं काढा, गोपद्म काढा, यावर हळदी कुंकू टाका आणि त्याचप्रमाणे तुम्हाला दररोज तुम्हाला तुमच्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. गुरुवारी तुम्ही हळदीचं लेपन करा, लक्ष्मीची पावलं काढा, गोपद्म काढा, उंबरठ्याची पूजा करून दोन्ही बाजूला दोन झेंडूची किंवा इतर फुलं ठेवा. त्याचप्रमाणे किमान गुरुवारी तरी आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तोरण लावणं शक्य नसेल तर तुम्ही आंब्याच्या झाडाच्या फांटीचा नुसता डगळा जरी दरवाजाला लावला तरी चालणार आहे. बघा, आपला जो घराचा उंबरठा असतो हा उंबरठा म्हणजे मेन उंबरठा असतो, कारण या दरवाजामधूनच चांगल्या गोष्टी घरात येत असतात, वाईट गोष्टी घरात येत असतात. तिथूनच माता लक्ष्मी देखील आपल्या घरात येते आणि आपण देखील त्याच दरवाजामधून घरात येत असतो. त्यामुळे आपल्या घराचा उंबरठा हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही तो जितका सुशोभित करता येईल तितका तुम्ही सुशोभित करायचा आहे. यानंतर बघा, आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपण दिवा हा रोज लावत असतो, परंतु या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कमीत कमी गुरुवारी तरी आपण संपूर्ण दिवसभर दिवा हा प्रज्वलित ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर दिवा हा तेवत राहील याची काळजी करायची आहे आणि तेवढं तेल आपल्याला दिव्यामध्ये घालायचं आहे. आपण एरवी संपूर्ण दिवसभर दिवा लावत नसाल तरी मार्गशीर्ष महिन्यात किमान गुरुवारी तरी संपूर्ण दिवसभर तुम्ही दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला घराची स्वच्छता करायची आहे. संपूर्ण महिना घराची स्वच्छता करा, छान रोज देवपूजा करा. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या घरात असलेल्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करायची आहे. ज्यांना रोज करणं शक्य असेल त्यांनी रोज ही सेवा करा. ज्यांना रोज ही सेवा करणं शक्य नाही त्यांनी फक्त गुरुवारी तरी माता लक्ष्मीच्या पूजेबरोबर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करू शकतात. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल, ज्यांना श्रीयंत्राचं स्थापना करायची असेल त्यांनी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी श्रीयंत्राची स्थापना केली तरी चालेल किंवा ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकतात. तुम्हाला संपूर्ण या महिन्यातील चारही गुरुवारी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. आता ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल, ज्यांना श्रीयंत्र घ्यायची आत्ता ताकद नसेल किंवा घेणार नसेल त्यांनी माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर गुरुवारी आवर्जून कुंकुमार्चन तुम्हाला करायचं आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. या सेवेमुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतेच, त्याचप्रमाणे आपल्या घरात अखंड वास करत असते. आणि ज्यांना पैशांच्या आर्थिक समस्या असेल त्यांनी आवर्जून ह्या सेवा न विसरता करायच्या आहेत. अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी अशा सेवा आहे. ह्या सेवा जो कोणी करतो किंवा ह्या सेवा ज्याच्या घरात होतात त्याच्या घरात हळूहळू आर्थिक समस्या, पैशांच्या आर्थिक समस्या या खरोखर नष्ट झालेल्या आहेत. श्रीयंत्रावर आपल्याला उजव्या हाताने कुंकू अर्पण करायचं असतं, कुंकवाने अभिषेक करायचा असतो. श्री सुक्तमचा पाठ करत, माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचा पाठ करत, कमलात्मक मंत्राचा पाठ करत करत तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. त्याचप्रमाणे गुरुवारी महालक्ष्मीची पूजा, गुरुवारची पूजा मांडणी कशी करायची याविषयीचा सर्वात सोपा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्याप्रमाणे तुम्ही पूजा मांडणी करू शकतात. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी तसं बघितलं तर आपण रोजच आपल्या घरातील महिलेशी नीट बोलायचं आहे. घरातली महिला ही लक्ष्मी स्वरूप असते, त्यामुळे आपल्या घरातील महिला जर का खुश असेल, आनंदी असेल तर माता लक्ष्मी देखील आनंदी असते. ज्या घरात महिलांना इज्जत दिली जाते, मान सन्मान दिला जातो, त्या घरातनं माता लक्ष्मी ही कधीही निघून जात नाही. बघा, तुम्ही कितीही काम करत आहात, कितीही कष्ट करतात, पैसा कितीही घरात येतो, पण जर का तुम्ही त्या स्त्रीला मान सन्मान देत नसाल, तिला कसंही बोलत असाल, तिचा अपमान जर का करत असाल तर यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात टिकत नाही. पैसा आला की तो लगेच जातो, तो लगेच वायपट खर्च होतो किंवा अनावर्थ तो खर्च होतो. यासाठी आपल्या घरातील महिलेशी आपल्याला नीट वागायचं, बोलायचं आहे. नुसत्या गुरुवारी नाहीच, नुसता मार्गशीर्ष महिना नाही, तर संपूर्ण दिवसात आपल्याला तिच्याबरोबर नीट बोलायचं आहे. त्याचप्रमाणे घरातील वातावरण हे आनंदी राहील याची काळजी देखील घरातील सर्वांनी घेतली पाहिजे. बघा, हे सर्वांचंच काम आहे की घरात कशी शांतता राहील, कसं आनंदी वातावरण राहील. कारण ज्या घरात शांतता असते, सुख समृद्धी असते, त्या घरात माता लक्ष्मी वास करते. ज्या घरात माता लक्ष्मी वास करते त्या घरात सुख समृद्धी असते. त्याचप्रमाणे आपल्याला कोणाशी खोटं बोलायचं नाहीये, लबाडी करायची नाही, कोणाला फसवायचं नाहीये, कोणाचा अनादर देखील करायचा नाहीये. महिलांनी देखील तुम्ही व्रत उपवास करत असाल, पूजा मांडणी करत असाल, एवढ्या सेवा तुम्ही करत असाल आणि जर का तुमच्याकडनं कोणाचा अपमान होत असेल, तुम्ही खोटं बोलत असाल, कोणाला अपशब्द बोलत असाल तर तुम्ही केलेल्या या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला अजिबात मिळणार नाही. यानंतर जर का या 4 गुरुवारमध्ये एखाद्या महिलाकडनं एखादा गुरुवारचा उपवास मोडला गेला तर मग तुम्ही ते गुरुवार सोडून द्यायचे का? तर नाही. बघा, आपल्याकडनं चुकून जर काही गोष्ट झालेली असेल तर त्या दिवशी आपण माता लक्ष्मीची हात जोडून क्षमा प्रार्थना मागायची आहे. जरी तुमच्याकडं त्या दिवशी चूक झाली, उपवास मोडला, तरी तुम्ही एक गुरुवार व्रत हे वाढीव करायचं आहे. म्हणजेच बघा, 4 गुरुवार झाल्यानंतर तुम्ही एक गुरुवार हा वाढीव करून घ्या, म्हणजे पौष महिन्यातला एक गुरुवार तुम्ही करून घ्या आणि मग तुम्ही तुमच्या या व्रताचं उद्यापन करू शकता. त्यानंतर ह्या गुरुवारी आपल्याला चुकूनही कोणाला उसने पैसे द्यायचे नाहीये किंवा कोणाकडूनही आपल्याला उसने पैसे आणायचे नाहीये. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. जर का आपण पैसे कोणाला दिले तर आपल्या घरातनं माता लक्ष्मी ही निघून जाते. जरी बघा एखाद्याला लईच अडचण असेल, खूप गरज असेल, त्याला तुम्ही मदत केली तरी चालेल, परंतु वायफट कोणाला विनाकारण पैसे लागत असेल तर त्याला चुकूनही तुम्ही या दिवशी पैसे देऊ नका. त्यानंतर या दिवशी जर का तुमच्या घरात दारावर एखादा गरीब व्यक्ती आला, भिकारी आला, तर मग अशा व्यक्तीला तुम्ही खाली हाताने जाऊन देऊ नका. त्याला तुम्ही थोडंसं दूध द्या, चपाती द्या, एखादं फळ असेल तर फळ द्या, परंतु त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. कारण बघा, माता लक्ष्मी कोणत्या स्वरूपात आपल्या घरात येईल, घरापाशी येईल हे आपल्याला देखील माहिती नसतं. त्यामुळे या दिवशी जर का कोणीही आलं तरी त्याला तुम्ही रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. मग गाय जरी आली तरी गायला तुम्ही पोळी खाऊ घालू शकतात. कुत्रा असेल तर कुत्र्याला दूध, चपाती, बिस्किट तुम्ही देऊ शकता. या महिन्यामध्ये तुम्ही इतरांना, गरिबांना दान धर्म करू शकतात. जसं की थंडी असल्यामुळे त्यांना तुम्ही उबदार रग, मफलर, स्वेटर किंवा ब्लँकेट दान करू शकतात. यानंतर महिलांनी बघा, ज्यांना उपवास निघत नसेल त्यांनी व्रत पूजा मांडणी करायची आहे. तुम्ही उपवास निघत नसाल तर तुम्ही उपवासाला चालणारे पदार्थ खाऊन तुम्ही हे व्रत करू शकता. जसं की बघा, आपण ह्या उपवासात फळं, दूध, कॉफी, दही, ताक या गोष्टी घेऊन आपण हा उपवास करत असतो. म्हणजेच या उपवासामध्ये आपण तिखट मिठाचं खात नाही, आपण खिचडी देखील खात नाही, भगर देखील खात नसतो. त्यामुळे आपण फक्त हे उपवास फळं, दूध घेऊन करत असतो. पण ज्यांना औषधं असतील, गोळ्या खावा लागत असतील, ज्यांची लहान मुलं असतील, बाळ असेल, त्यांनी ह्या गुरुवारच्या व्रतामध्ये तुम्ही दिवसभर ज्यूस घ्या, फळं घ्या, नारळ पाणी घ्या, दूध प्या. त्याचप्रमाणे तुम्हाला शक्य वाटलं तुम्हाला तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवून देखील खाऊ शकतात. आता बघा, ज्यांना कामावर जायचं असतं, जॉबला जायचं असतं, ज्यांना उपवास निघत नाही ते आता खिचडी देखील बनवून खात असतात. शेवटी भक्ती भाव महत्त्वाचा आहे. आपण उपवास, व्रत, पूजा मांडणी किती मनापासून करतो हे महत्त्वाचं आहे. कारण आपण काय खाल्लं, किती खाल्लं, कसं खाल्लं यापेक्षा आपण जी पूजा केली आहे ती किती मनापासून केली हे महत्त्वाचं असतं. कारण आपण मनापासून केलेली पूजा ही नेहमी देवांपर्यंतही पोचत असते. याचप्रमाणे गुरुवार असल्यामुळे महिलांनी या दिवशी केस धुवू नये. त्याचप्रमाणे आपल्याला फरची पुसायची नाहीये. फरची तुम्ही बुधवारी आदल्या दिवशी रात्री पुसून घेऊ शकतात आणि गुरुवारी तुमच्या घरामध्ये तुम्ही पाण्यामध्ये गोमतीर पाणी, गुलाब पाणी, गंगाजल टाकून ते स्प्रिंकल करायचं आहे. याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. ज्यांना मासिक धर्म असेल त्यांना पूजा मांडणी करता येणार नाही, परंतु त्यांनी उपवास व्रत हे करायचं आहे. ज्यांना पहिल्याच गुरुवारी मासिक धर्म येणार असेल, आला असेल तर त्यांनी पहिल्या गुरुवारी फक्त उपवास करा, पूजा मांडणी तुम्ही करू नका. जर का तुमच्या घरात इतर व्यक्ती पूजा मांडणी करण्यासाठी असतील तर तुम्ही त्यांच्याकडनं पूजा मांडणी करून घेऊ शकतात, कथा त्यांना वाचायला सांगू शकतात. त्यानंतर बघा, काहींना जॉबमुळे पूजा मांडणी करायला वेळ नसतो, मग काही सकाळी पूजा मांडणी करतात तर काही संध्याकाळी पूजा मांडणी करतात. जर का तुम्हाला सकाळी पूजा मांडणी करणं शक्य असेल तर तुम्ही सकाळी पूजा मांडणी करू शकतात आणि तुम्ही संध्याकाळी या महात्म्याची कथा वाचू शकतात, संध्याकाळी नैवेद्य आरती करू शकतात, मग तुम्ही उपवास सोडू शकतात. ज्यांना सकाळी पूजा करणं शक्य नाही त्यांनी दुपारी 4 नंतर पूजा मांडणी करून कथा वाचून रात्री नैवेद्य आरती करून उपवास सोडला तरी चालणार आहे. बघा, या पूजेची मांडणी तुम्ही सकाळी करू शकतात, त्याचप्रमाणे संध्याकाळी देखील करू शकतात. फक्त 12 ते 2 ह्या दुपारी भर उन्हामध्ये तुम्हाला पूजेची मांडणी करायची नाहीये. यानंतर गुरुवारी आपल्याला तिन्ही सांजच्या टायमाला चुकूनही आपलं घरात झाडू मारायचा नाहीये. बघा, आपण तिन्ही सांजच्या टायमाला झाडू घरात मारत नाहीच, परंतु या मार्गशीर्ष महिन्यात चुकूनही आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजच्या टायमाला घरात झाडू मारायचा नाहीये. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जाते, कारण ही वेळ माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची असते आणि जर का आपण घरात झाडू लोट केला तर बघा माता लक्ष्मी ही घरातनं निघून जात असते. त्याचप्रमाणे आपल्याला बघा फरची पुसायची नसते, मग आपल्याला पूजा मांडणी करायची असते. मग आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी फक्त एक कपडा आपण ओला करून घ्यायचा आहे आणि तेवढी जागा आपल्याला फक्त ओल्या कपड्यानेही पुसून घ्यायची आहे. तर ह्या गोष्टींचं पालन, नियम, ह्या नियमांचं पालन आपल्याला ह्या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात करायचं आहे. जे कोणी या नियमांचं पालन करेल त्याला व्रताचे संपूर्ण फळ मिळणार आहे. बघा, आपण जास्त कडक नियम पाळत नाही. ह्या नियम हे अगदी साधे सोपे नियम आहेत, कोणीही पाळू शकतं. परंतु हे नियम पाळून जर का आपण व्रत वैकल्य केले तर आपल्याला आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ मिळतं. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओ इतरांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.